नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड लवकरच मित्रांनो निकाल या ठिकाणी घोषित केला जाणार आहे. आरोग्य विभाग भरती ग्रुप क व डचा या ठिकाणी रिझल्ट 3 ते 4 दिवसामध्ये लागणार आहे, परंतु याचा अंदाजित cut off किती लागू शकतो याविषयी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसं जर पाहिलं तर मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड यामध्ये ज्या पदासाठी 2 ते 3 शिफ्टपेक्षा म्हणजेच एक शिफ्टपेक्षा जास्त शिफ्ट झालेले तर या शिफ्टचं नॉर्मलायझेशन हे या ठिकाणी TCSकडनं केलं जाणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता याची मेरिट किती लागेल तर मित्रांनो हे नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर समजेल, परंतु जर विचार जर केला तर आरोग्य विभाग भरतीमध्ये जागा मात्र जास्ती होत्या ग्रुप क आणि डमध्ये सुद्धा, आणि फॉर्म मात्र तुलनेमध्ये कमी आले होते. त्यामुळे साहजिक आहे मित्रांनो ग्रुप डचा रिझल्ट या ठिकाणी कमी लागण्याची शक्यता दाट आहे. आणि त्याला महत्त्वाचं दुसरं एक कारणसुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल. ते कारण म्हणजे मित्रांनो या ठिकाणी असं, ते कारणसुद्धा मित्रांनो असं आहे की बरेच डिपार्टमेंटचे सध्या मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये जवळपास 7 ते 8 डिपार्टमेंटचे निकाल या ठिकाणी लागलेले आहेत. त्यामुळे बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी ग्रुप डचे सुद्धा पेपर दिलेले आहेत, ग्रुप डमध्ये सुद्धा त्यांना चांगले मार्क आहेत, परंतु इकडे क्लास 3मध्ये या विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे मार्क आले आहेत. तर अशा विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी क्लास 3ची जे काय पोस्ट तुम्हाला हवी आहे तर त्या पोस्टसाठी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करा. ग्रुप डची जर तुम्हाला नोकरी करायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी ग्रुप डला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, जेणेकरून जे काही आपले बंधू भगिनी आहेत यांना याचा फायदा होईल, याची तुम्ही या ठिकाणी प्रकर्षाने नोंद घ्यावी. कारण की बऱ्याच दिवसापासून ते सुद्धा विद्यार्थी मित्र प्रयत्न करत आहेत. कुठेतरी तुम्ही 2 ते 3 ठिकाणी लागले असाल तर तुम्ही एक नोकरी या ठिकाणी फिक्स करा, बाकीच्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, म्हणजे त्याचा याचा ठिकाणी फायदा होईल. जर याचा जर विचार जर केला आणि असा जर विचार जर सर्व विद्यार्थ्यांनी जर केला तर जे विद्यार्थी 2 ते 3 ठिकाणी लागले त्यांनी एकच ठिकाणी पोस्ट सिलेक्ट करावी अशी विनंती आहे. तर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की बऱ्याच डिपार्टमेंटचे या ठिकाणी रिझल्ट लागल्यामुळे ग्रुप डची या ठिकाणी जी की मेरिट लिस्ट असणार आहे कमी या ठिकाणी लागू शकते. तरी पण मित्रांनो नॉर्मलायझेशन आता तलाठी भरतीमध्ये जे काही चुकीच्या पद्धतीने मित्रांनो TCSने नॉर्मलायझेशन केलेलं आहे, तशा पद्धतीने TCSने नॉर्मलायझेशन या ठिकाणी जर केलं तर यामध्ये विद्यार्थ्याचं नुकसान या ठिकाणी होऊ शकतं. एक तर TCSने दुसऱ्यासुद्धा रिस्पॉन्स शीटमध्ये जवळपास 4 ते 5 क्वेश्चन या ठिकाणी चुकीचे दिले, तर यामध्ये गफलत अशी होणार की ज्या विद्यार्थ्यानं चुकीचे आन्सर लिहिले होते त्यांना या ठिकाणी मार्क जाणार, ज्या विद्यार्थ्यांनी आन्सर या ठिकाणी बरोबर लिहिले तर त्या विद्यार्थ्यांचे मार्क या ठिकाणी कमी होणार आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थ्यांना याचासुद्धा फायदा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण पडू शकतात तर ते विद्यार्थीसुद्धा कमी जाऊ शकतात 2 ते 3 मार्कांनी. आणि ज्या विद्यार्थ्यांना योग्यरित्या, जसं की मित्रांनो एक प्रश्न या ठिकाणी विचारला होता, एका रांगेमध्ये एकूण 40 विद्यार्थी आहेत, या रांगेमध्ये उजवीकडून अमोलचा क्रमांक या ठिकाणी 33वा असेल तर त्याच्या डावीकडे एकूण मुले किती, अशा स्वरूपाचा एक प्रश्न होता बुद्धिमत्तेचा. तर यामध्ये त्याच्या डावीकडे एकूण 7 मुलं असणार आहेत, परंतु TCSने याचं आन्सर या ठिकाणी 8 दिलेले आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी 8 म्हणजे हे चुकीचं आन्सर लिहिले त्या विद्यार्थ्यांना याचे मार्क मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी बरोबर आन्सर लिहिलं 7 या विद्यार्थ्याचे मार्क या ठिकाणी कमी झाले आहेत. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर हा विद्यार्थ्याचं खूप मोठं आयुष्याचं नुकसान या ठिकाणी TCSने केलेलं आहे, कारण की एक एक मार्क हा खूप महत्त्वाचा असतो.
त्यामुळे TCSने याची गांभीर्याने विचार घ्यावा आणि जे क्वेश्चन चुकीचे आहेत तर त्या क्वेश्चनचा योग्यरित्या आन्सर द्यावं, कारण की कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय झाला न पाहिजे. कारण की तुम्ही विद्यार्थ्याकडनं 1000 रुपये फी घेतली, परत ऑब्जेक्शनला सुद्धा 100-100 रुपये घेतले, म्हणजे तुम्ही तुमचं पोट भरून घेतात, परंतु विद्यार्थ्याच्या ठिकाणी तुम्ही नुकसान करतात. विद्यार्थ्याच्या जिंदगीचं नुकसान या ठिकाणी TCS company करत आहे, कारण की तुम्ही सोपे सोपे आन्सर या ठिकाणी चुकीचे देतात. एका एका मार्कासाठी विद्यार्थी या ठिकाणी आज झगडतोय, 5-5 वर्षापासून तयारी करते, एक एक मार्काचं TCSला काहीच वाटत नाही, कारण की यावरून एका विद्यार्थ्याचं भविष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. तुमचा हा चुकीचा निर्णय कोणाचं तरी भविष्य उद्ध्वस्त करू शकतो. या ठिकाणी TCSनं विचार करावा आणि अजूनसुद्धा वेळ गेलेला नाही TCSने याचा अजूनसुद्धा, कारण की जिथं चुकत असेल त्या ठिकाणी TCSनं नक्की दुरुस्त करणं हे TCSचं कर्तव्य आहे. कारण की तुम्ही पैसे घेतले विद्यार्थ्याकडनं, 1000 रुपये घेतलेले आहेत, त्याच्यानंतर तुम्ही ऑब्जेक्शनचे सुद्धा पैसे घेतले, म्हणजे तुम्ही विद्यार्थ्याकडनं शेवटी पैसे जमा करायले, परंतु विद्यार्थ्यांना योग्य न्याय या ठिकाणी TCS देताना दिसत नाही आहे. त्यामुळे TCSला एक विनंती आहे, अजूनसुद्धा वेळ गेलेला नाही, अजूनसुद्धा यामध्ये जे आन्सर चुकीचे असतील तर त्याचे दुरुस्ती करावी आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय द्यावा आणि लवकरात लवकर मेरिट लिस्ट लागून या ठिकाणी विद्यार्थ्यांना जॉईनिंग करावं. आणि काही विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशी सुद्धा विनंती करतो की तुमचं 2 ते 3 ठिकाणी जर सिलेक्शन झालं असेल तर ग्रुप डसाठी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, ही तुम्हाला विनंती आहे. आणि जर तुम्हाला ग्रुप डची जर नोकरी जर करायची असेल तर तुम्ही बिनधास्त जा, परंतु जर तुम्ही क्लास 3ला कुठं लागत असाल तर तुम्ही ग्रुप डकडे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, जेणेकरून आपले विद्यार्थी मित्र किंवा विद्यार्थीनी ज्याचा त्यांना फायदा होईल आणि ते या ठिकाणी सिलेक्ट होतील. कारण की एरी तर तुम्हाला एकच पोस्ट कुठली तरी जॉईन करावी लागणार आहे, त्यामुळे ग्रुप डकडे येऊ नका. तुम्ही क्लास 3ला लागल्याच्या नंतर तुमचं भविष्य या ठिकाणी चांगलंच असणार आहे, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी ग्रुप डच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आपले इतर विद्यार्थीसुद्धा लागतील, त्यामुळे अशासुद्धा विद्यार्थ्यांना मी एक विनंती करतो की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यासुद्धा पर्यंत पोहोचला पाहिजे आणि जेणेकरून कमी मार्क असणारे ग्रुप डचे विद्यार्थी या ठिकाणी लागतील आणि त्याचा यांना नक्की फायदा होईल. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.